नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. काही लोक इतक्या सहजपणे यश कसं मिळवतात याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? काही पुरुष जन्मताच भाग्यवान असतात का, किंवा त्यांच्या स्वभावातच काही गुप्त चिन्हे लपलेले असतात जी त्यांच्या अद्भुत नशिबाची कहाणी सांगतात? हो, मला माहीत आहे हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो. आपण अनेकदा पाहतो की काही लोक सहजतेने संपत्ती, आदर आणि प्रेम मिळवतात, तर काहींना प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतो. यामध्ये काही खोल रहस्य आहे का? काही प्राचीन ज्ञान जे आपल्याला या भाग्यवान पुरुषांना ओळखण्यास शिकवू शकतं का? आज आपल्या चॅनलमध्ये आपण अशाच रोमांचक विषयावरती बोलणार आहोत जे तुम्हाला खोलवर विचार करायला लावेल. आपण सामुद्रिक शास्त्राचं आश्चर्यकारक रहस्य उलगडूया. ते माणसाचं भाग्य आणि त्याच्या शरीरावरील रचने आणि खुणांवर आधारित श्रीमंत होण्याची शक्यता प्रकट करतं. मंडळी, हे फक्त ज्योतिषशास्त्र नाही, हे भारतीय ज्ञान परंपरेतील एक अद्वितीय विज्ञान आहे जे आपल्याला स्वतःला आणि इतरांना चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करतं. तुमच्या शरीरावरही असे गुप्त चिन्ह आहेत का जे सूचित करतात की तुम्ही राजयोगाने जन्माला आला आहात? तुम्ही स्वतःला, तुमच्या कुटुंबाला आणि तुमच्या जीवनसाथीला आनंद आणि समृद्धी आणण्यासाठी भाग्यवान आहात का? आज आपण या भाग्यवान प्रवासाला सुरुवात करत असताना माझ्यासोबत नक्की राहा. आणि तुम्हाला ही स्क्रिप्ट खूप खोल आणि तपशीलवार आहे, त्याच्यामुळे मी वचन देते तुम्हाला प्रत्येक मुद्दा नक्की आवडेल आणि तुमची आंतरिक उत्सुकतासुद्धा पूर्ण करेल आणि जीवनातील काही गहन सत्यसुद्धा उलगडेल. आणि हो, तुम्ही जर आज नवीनच आपल्या चॅनलवरती भेट दिली असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायलाही विसरू नका. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचे आशीर्वाद नेहमीच तुमच्यासोबत राहावे असं वाटत असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जय लक्ष्मी माता कमेंटमध्ये नक्की लिहा. मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीची शरीररचना अद्वितीय असते. तुम्ही कधी विचार केला आहे का की एखाद्याचं नाक लांब, छाती रुंद, तळहातावर एक विशेष चिन्ह का असतं? समुद्रशास्त्र या शरीराच्या वैशिष्ट्यांना आणि खुणांना नशिबाचा आरसा मानते. ही केवळ अंधश्रद्धा नाही आहे, तर हजारो वर्षांच्या निरीक्षण आणि अनुभवावरती आधारित एक प्राचीन विज्ञान आहे. हे विज्ञान आपल्याला शिकवतं की आपल्या शरीराच्या प्रत्येक भागावरील प्रत्येक चिन्हाची एक कथा आहे. ही कथा आपल्याला व्यक्तिमत्वाबद्दल, आपल्या स्वभावाबद्दल, आपल्या भविष्याबद्दल आणि हो, आपल्या नशिबाबद्दल बरंच काही सांगते. ती विशेषतः आपल्याला अशा दुर्मिळ योगायोगांबद्दल सांगते जे एखाद्या व्यक्तीच्या जीवनात संपत्ती, यश आणि आनंद आणतात. आजच्या भौतिकवादी युगात संपत्तीची गरज कोणाला समजत नाही. गरीब असो वा श्रीमंत, संपत्तीशिवाय धर्म आणि कर्म योग्यरित्या पाळता येत नाही. पैशाशिवाय आपण भुकेल्या व्यक्तीची भूकही भागवू शकत नाही. म्हणूनच कोणती शारीरिक वैशिष्ट्ये संपत्ती दर्शवितात हे जाणून घेणं आज तितकंच प्रासंगिक आहे. सामुद्रिक शास्त्रानुसार काही पुरुष केवळ स्वतःसाठीच नाही तर त्यांच्या कुटुंबासाठी आणि जोडीदारासाठी देखील भाग्यवान ठरतात. यामुळे त्यांचं संपूर्ण कुटुंब आनंदी जीवन जगतं. ते केवळ स्वतः श्रीमंत होत नाहीत तर त्यांच्या सभोवतालच्या लोकांच्या जीवनात समृद्धी आणतात. तर तुम्ही पुरुषाचं नशीब दर्शवणारी गुप्त चिन्हे आणि शारीरिक वैशिष्ट्ये जाणून घेण्यास तयार आहात का? हे ज्ञान तुम्हाला इतरांना समजून घेण्यास मदत करेलच, परंतु तुमच्यातील शुभ गुण शोधण्याची संधी देखील देऊ शकतं. सामुद्रिक शास्त्रात वर्णन केलेल्या भाग्यवान पुरुषांच्या 12 आश्चर्यकारक चिन्हे ओळखून आपण सुरुवात करूया. पहिल्या क्रमांकावर आहे ते म्हणजे सद्गुणी मुलांचा जन्म. मंडळी, सामुद्रिक शास्त्र केवळ शारीरिक स्वरूपापुरतं मर्यादित नाहीये, हे जीवनाच्या खोल पैलूंना देखील स्पर्श करतं. ज्या पुरुषांच्या कुटुंबाला सद्गुणी मुलाचा आशीर्वाद मिळतो तो पुरुष कमी भाग्यवान नाही, हे शास्त्रांमध्ये अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे. ज्या व्यक्तीच्या कुटुंबामध्ये सुसंस्कृत, सुशिक्षित आणि आदरणीय पालकांचे आशीर्वाद असतात तो माणूस आनंदी वृद्धापकाळाचा आनंद घेतो. जरा विचार करा, वृद्धापकाळात सर्वात मोठा आधार कोणता आहे? संपत्ती नाही. खरा आनंद आणि आदर देणारी मुलं वृद्धापकाळातही आनंदाचा आनंद घेतात आणि परलोकात शुभ परिणाम प्राप्त करतात. म्हणूनच असं म्हटलं जातं की जर मुलगा चांगला तर संपत्ती का जमवायची, जर मुलगा वाईट असेल तर मग संपत्ती का जमवायची. याचा अर्थ असा की जर मूल योग्य आणि सद्गुणी असेल तर पालकांना संपत्ती जमा करण्याची गरज नाही, कारण ते स्वतः पैसे कमवतात आणि श्रीमंत होतात. तसेच जर मूल वाईट निघालं तर आधीच जमा केलेली संपत्ती देखील गमावली जाते. म्हणून सद्गुणी मुलं असणं हे कोणत्याही पुरुषासाठी भाग्याचं सर्वात मोठं वरदान आहे. क्रमांक 2 वरती आहे सुंदर पत्नी मिळणं. हे देखील पुरुषासाठी खूप भाग्याचं लक्षण आहे. सामुद्रिक शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की जी स्त्री आपल्या कुटुंबाची प्रतिष्ठा राखून काम करते आणि आपल्या पती आणि सासू सासऱ्यांचा आदर करते ती एक सुंदर स्त्री असते. अशा सुंदर स्त्रीशी लग्न करणारा पुरुष कदाचित लहान आयुष्य जगेल, परंतु त्याचं घर नेहमीच समृद्धी आणि शांतीने भरलेलं असेल. आजच्या कलियुगामध्ये जिथे नातेसंबंधांमध्ये आव्हाने सामान्य आहेत, तिथे एक चांगला आणि खरा जीवनसाथी मिळणं हे चमत्कारापेक्षा कमी नाही आहे. जर एखाद्या पुरुषाला एक सुंदर पत्नी मिळाली तर त्याने स्वतःला अत्यंत भाग्यवान समजलं पाहिजे. तर अशा महिला लक्ष्मी आणि सरस्वती दोघांनाही त्यांच्या घरामध्ये आणतात. त्या केवळ त्यांच्या पतीसाठी भाग्यवान नसतात, तर संपूर्ण घर आनंदाने भरतात. क्रमांक 3 वरती आहे विशिष्ट शरीर रचना, काही प्रमुख चिन्हे. आता नशिबाची थेट जोडलेल्या काही शरीर वैशिष्ट्यांबद्दल बोलूया. कासवाच्या आकाराची पाठ. ज्या पुरुषाची पाठ कासवासारखी असते, म्हणजेच थोडीशी उंच आणि मजबूत असते, तो खूप श्रीमंत आणि भाग्यवान मानला जातो. अशा लोकांना जीवनात संपत्ती आणि समृद्धी दोन्ही मिळतं. तळहाताच्या मध्यभागी तीळ. जर एखाद्या व्यक्तीच्या तळहाताच्या मध्यभागी तीळ असेल तर त्यांना वाहन, कार, बंगला आणि मोठी सामाजिक प्रतिष्ठा मिळते. अशा लोकांना सामाजिकदृष्ट्या खूप आदर दिला जातो. रुंद छाती आणि लांब नाक. सामुद्रिक शास्त्रानुसार रुंद छाती आणि लांब नाक असलेले पुरुष खूप लहान वयातच मोठं यश मिळवतात. हे लोक महत्त्वाकांक्षी असतात आणि त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी ते कठोर परिश्रम देखील करतात. तर्जनी अंगठ्यापेक्षा मोठी. जर एखाद्या पुरुषाची तर्जनी अंगठ्यापेक्षा मोठी असेल तर त्याला एक चांगला जीवनसाथी मिळेल. हे त्याच्या वैवाहिक जीवनात आनंद आणि शांतीचं लक्षण देखील आहे. मंडळी, ही फक्त काही चिन्हे आहेत. प्रत्येक चिन्ह एक कथा सांगतं. ही चिन्हे तुम्हाला भाग्यवान पुरुष ओळखण्यास मदत करतीलच, पण तुमच्या स्वतःच्या शरीरामध्ये कोणते रहस्य आहे याचा विचार करायला लावतील. पण ही तर फक्त सुरुवात आहे. आज आपल्या चॅनलवरती खोलवरची रहस्य मी आता उलगडणार आहे. आपण छातीचे केस, पायांवर शुभचिन्हे आणि बोटांच्या आकाराशी संबंधित काही आश्चर्यकारक रहस्य शिकूया. माझ्यासोबत राहा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा. क्रमांक 4 वरती आहे जास्त छातीचे केस आणि इतर शुभचिन्हे. मंडळी, तुम्ही कधी लक्षात घेतलं आहे का की काही पुरुषांच्या छातीवर जास्त केस असतात तर काहींची छाती अगदी मऊ असते. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या पुरुषांच्या छातीवर जास्त केस असतात त्यांना प्रचंड आनंद, समृद्धी आणि संपत्ती मिळते. अशा व्यक्ती नैसर्गिकरित्या समाधानी असतात आणि त्यांचं जीवन मुक्तपणे जगण्याचा आनंद घेतात. त्यांना कोणत्याही बंधनांनी बांधलं जाणं आवडत नाही आणि ते स्वतःच्या निर्णयांचे स्वामी असतात. या व्यतिरिक्त काही शुभचिन्हे शुभेच्छा दर्शवतात. ज्यांच्या पायावर कमळ किंवा रथ यासारखी नैसर्गिकरित्या तयार झालेली शुभचिन्हे आहेत त्यांचं जीवन आनंदाने भरलेलं असतं असं म्हटलं जातं. असे लोक राजासारखे जगतात आणि त्यांना कधीही कशाचीही कमतरता भासत नाही. हातावर 6 बोटे असलेले पुरुष अत्यंत मेहनती असतात. हे शारीरिक वैशिष्ट्य त्यांचे आर्थिक जीवन खूप मजबूत बनवतं. अशा लोकांना त्यांच्या आयुष्यात कधीही आर्थिक अडचणी येत नाहीत, कारण त्यांच्या कष्टाचं फळ नेहमी मिळतं.
मऊ, लाल आणि घामाने भरलेले पाय. जर एखाद्या माणसाचे पाय मऊ, लाल आणि नेहमी घामाने भरलेले राहत असतील तर ते जीवनात उच्च विलासी जीवन जगतात. असे लोक खूप आरामदायी आणि विलासी जीवन जगतात. ते बहुतेकदा उच्च पदांवरती असतात किंवा त्यांच्याकडे संपत्तीचा चांगला स्रोत असतो. क्रमांक 5 वरती आहे काही अधिक खास पावलांचे ठसे आणि शरीर रचना. आता पाय आणि शरीराच्या काही इतर महत्त्वाच्या लक्षणांबद्दल बोलूया. सर्वात लहान पायाचं बोट अंगठ्यापेक्षा मोठं असतं. जर एखाद्या माणसाच्या सर्वात लहान पायाचं बोट, ज्याला करंगळी म्हटलं जातं, अंगठ्यापेक्षा मोठं असेल तर असे लोक खूप श्रीमंत असतात. हे एक दुर्मिळ चिन्ह आहे जे सूचित करतं की त्याच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. लांब, जाड आणि मजबूत मांड्या. ज्या पुरुषांच्या मांड्या लांब, जाड आणि मजबूत असतात त्यांचं नशीब नेहमीच त्यांना अनुकूल असतं. असे लोक केवळ शारीरिकदृष्ट्या बळकट नसतात तर त्यांचं नशीब त्यांना नेहमीच अडचणींवर मात करण्यास मदत करतं. ते जीवनातील प्रत्येक आव्हानाला आत्मविश्वासाने तोंड देतात. रुंद आणि मजबूत खांदे. रुंद आणि मजबूत खांदे असलेले पुरुष त्यांचं जीवन शांततेने जगणं पसंत करतात. असे लोक खूप स्वावलंबी असतात आणि नेहमीच त्यांच्या कठोर परिश्रमांवरती त्या अवलंबून असतात. त्या अनावश्यक संघर्ष किंवा स्पर्धांपासून दूर राहतात आणि स्वतःच्या कामात लक्ष देतात. हेच स्वावलंबन त्यांना यशस्वी बनवतं. सहाव्या क्रमांकावरती आहे मान आणि तळहाताचा विशेष आकार. मंडळी, आता आपण मान आणि तळहाताच्या महत्त्वाच्या वैशिष्ट्यांबद्दल बोलतोय जे तुमच्या नशिबाचे दार उघडू शकतात. लहान आणि सामान्य आकाराची मान. लहान किंवा सामान्य आकाराची मान खूप शुभ मानली जाते. ज्या पुरुषांच्या माना जास्त लांब नसतात ते भरपूर संपत्ती कमावतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी साध्य करतात. असे लोक अनेकदा खूप व्यावहारिक आणि मेहनती असतात. हे त्यांना यशाच्या शिडीवर चढण्यास मदत करतात. फुगलेला तळहात. त्याचप्रमाणे ज्या पुरुषांचा तळहात म्हणजे तळहाताचा मध्यभाग वरच्या दिशेने फुगलेला असतो ते खूप उदार असतात. ते कधीही कोणालाही मदत करण्यास मागे पुढे पाहत नाही. त्यांचं हृदय मोठं असतं आणि ते आनंद आणि शांतीने भरलेलं जीवन जगतात. ही उदारता त्यांच्या नशिबामध्ये आणखी समृद्धी आणते, कारण जे देतात त्यांना मिळतं. हा निसर्गाचा नियम आहे. मंडळी, ही सर्व वैशिष्ट्ये आपल्याला सांगतात की आपलं शरीर केवळ एक भौतिक रचना नाही, तर वैश्विक ऊर्जेचा आणि आपल्या नशिबाचा एक अद्भुत नकाशा आहे. प्रत्येक वैशिष्ट्य एक खोल संदेश देतं, परंतु अजून खोलवरची रहस्य उलगडायची बाकी आहेत. आपण भाग्यवान पुरुषांची ओळख पटवणारे आणखी आश्चर्यकारक गुण शिकूया. पुढील भागामध्ये आपण करंगळीचं महत्त्व, हातावरील शुभचिन्हे आणि त्रिकोणाशी संबंधित काही अधिक शक्तिशाली रहस्य शोधूया. माझ्यासोबत राहा, कारण हे ज्ञान तुमचं जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलेल. क्रमांक 7 वरती आहे करंगळीचं विशेष महत्त्व.
आपण करंगळीचं महत्त्व आधीच ऐकलं आहे, परंतु सामुद्रिक शास्त्रामध्ये त्याचा आणखी एक खोल पैलू आहे. ज्या पुरुषांचा करंगळी त्यांच्या इतर सर्व बोटांपेक्षा मोठी किंवा विशेषतः लांब असते, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. मंडळी, हे फक्त पैशांबद्दल नाही आहे. असे लोक खूप पैसे कमवतात, परंतु त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे त्यांना नेहमीच देवी देवतांचे आशीर्वाद लाभलेले असतात. त्यांच्या आयुष्यात सुखसोयी आणि विलासिता यांची कमतरता नसते आणि ते त्यांचं जीवन मोठा आराम आणि समाधानाने जगतात. हे गुण त्यांना केवळ भौतिक समृद्धीच देत नाहीत, तर त्यांना आंतरिक शांती आणि समाधान देखील प्रदान करतात. आठव्या क्रमांकावरती आहे हातांवरील शुभचिन्हांचं महत्त्व. आता राजयोग आणि यशाशी थेट जोडलेले हातावरील काही उल्लेखनीय चिन्हांवरती आपण चर्चा करत आहोत. ज्या पुरुषांच्या हातावरती शंख, चाक, गाढव, रथ किंवा बाण असे शुभचिन्ह असतात, त्यांना त्यांच्या जीवनातील काही क्षेत्रांमध्ये राज्य करण्याचा अधिकार निश्चितच मिळतो. हे चिन्ह सामान्य नसतात मंडळी, ते राजेशाही आणि नेतृत्व क्षमतांचं प्रतीक आहे. असे लोक बहुतेकदा खूप प्रभावशाली असतात आणि त्यांचा इतरांवर खोलवर प्रभावसुद्धा असतो. ते जमीन आणि इमारत बांधकामामध्ये मोठं यश मिळवतात. त्यांच्याकडे अनेकदा असंख्य गुणधर्म असतात. देवी लक्ष्मी नेहमीच त्यांच्या घरात राहते. त्यांचे जीवन आनंद, समृद्धी आणि वैभवाने भरतं. हे चिन्ह सूचित करतात की एखाद्या व्यक्तीचा जन्म महान ध्येये पूर्ण करण्यासाठी झाला आहे. नवव्या क्रमांकावरती आहे त्रिकोण चिन्ह. भाग्यवान पाय आणि डोक्याचा एक विशेष आकार. हा बिंदू अनेक शक्तिशाली गुणांचे संयोजन आहे. हातावर त्रिकोण चिन्ह असलेले पुरुष त्यांच्या कुटुंबाला वैभव आणतात. असे लोक केवळ स्वतःलाच यशस्वी करत नाही, तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा आणि वंशाचा सुद्धा सन्मान आणि आदर वाढवतात. त्यांना सुखसोयी मिळतात आणि त्यांचा स्वभाव आनंददायी आणि मोहक असतो, जो सर्वांनाच आकर्षित करतो. अशा लोकांच्या घरामध्ये देवी लक्ष्मी नेहमीच वास करते आणि त्यांच्या नशिबामध्ये राजयोगसुद्धा लिहिलेला असतो. पायावर तीळ. त्याचप्रमाणे पायावर तीळ असलेले लोक खूप भाग्यवान असतात आणि राजासारखं जीवन जगतात. असे लोक सर्व सुखसोयी मिळवतात आणि आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता त्यांना भासत नाही. गोल डोके आणि रुंद कपाळ. गोल डोके आणि रुंद कपाळ असलेले पुरुष अत्यंत प्रभावशाली असतात आणि त्यांच्या कुटुंबाला प्रत्येक सुख देण्याचा ते प्रयत्न करतात. ते दूरदर्शी आणि बुद्धिमान असतात. निळ्या कमळासारखे डोळे आणि गुडघ्यांपर्यंत पोहोचणारे हात. निळ्या कमळासारखे सुंदर डोळे आणि गुडघ्यापर्यंत पोहोचणारे हात असलेले पुरुष आयुष्यभर आनंदच घेतात. अशा लोकांच्या हातामध्ये प्रसिद्धी असते आणि जे काही हाती घेतात त्याच्यामध्ये त्यांना यशच मिळतं. त्यांचं वैवाहिक जीवन खूप आनंदी असतं. त्यांच्या आयुष्यामध्ये प्रणय एक विशेष स्थान ठेवतं आणि ते त्यांचं जीवन पूर्ण आनंद आणि समाधानाने जगतात. मंडळी, हे सर्व गुण केवळ शारीरिक वैशिष्ट्य नाही आहेत, तर ही आपल्यातील आंतरिक ऊर्जेशी आणि आपल्या नशिबामधील खोल संबंध दर्शवतात.
ते आपल्याला खात्री देतात की आपल्यापैकी प्रत्येकजण आपल्या आत काहीतरी खास घेऊन जन्माला येतो. पण फक्त हेच गुण असणं पुरेसं आहे का, की भाग्यवान असण्याचं काही खोलवरचे परिणाम आहेत जे या बाह्य गुणांपेक्षा जास्त आहेत? या प्रश्नांचं उत्तर आपल्याला आपल्या या चॅनलमध्ये मिळणार आहे, कारण पुढील भाग आणखी महत्त्वाचा आहे. आता मंडळी, सामुद्रिक शास्त्रानुसार आपण आतापर्यंत भाग्यवान लोकांच्या अनेक शारीरिक वैशिष्ट्यांबद्दल शिकलो आहोत, पण आता आपण नशिबाच्या काही खोलवरच्या परिणामांचा शोध घेऊ जे या बाह्य गुणांपेक्षाही महत्त्वाचं आहे. हा असे गुण आहे जे एखाद्या व्यक्तीला खरोखर भाग्यवान बनवतात, त्यांच्या शरीरावर कोणतेही गुण असले तरीही. क्रमांक 10 वरती आहे निरोगी शरीर आणि मन हे नशिबाचे सर्वात मोठे लक्षण आहे. मंडळी, शास्त्रांमध्ये असं म्हटलं आहे की भाग्यवान असण्याचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे निरोगी शरीर आणि शांत मन. कारण निरोगी शरीर हे जीवनातील शाश्वत आनंदाचं एकमेव स्रोत आहे. कल्पना करा, जर तुम्ही अब्जाधीश असाल परंतु तुमचं शरीर आजारांनी ग्रस्त असेल किंवा तुमचं मन नेहमीच अस्वस्थ असेल तर तुम्ही त्या संपत्तीचा किंवा त्या समृद्धीचा आनंद घेऊ शकाल का? नाही. जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर तो योग्यरित्या पैसे कमावू शकत नाही किंवा त्यांची संपत्ती आणि समृद्धीचा तो आनंदच घेऊ शकत नाही. ज्यांचं शरीर नेहमीच निरोगी असतं आणि मन शांत असतं त्यांनी स्वतःला अत्यंत भाग्यवान समजावं. हा देवाचा सर्वात मोठा आशीर्वाद आहे. क्रमांक 11 वरती आहे कायमस्वरूपी उत्पन्न. भाग्याचं लक्षण काय आहे? सामुद्रिक शास्त्राव्यतिरिक्त स्थिर उत्पन्न हे व्यावहारिक जीवनामध्ये नशिबाचं एक प्रमुख लक्षण मानलं गेलं आहे. जर अचानक तुमच्याकडे एखाद्या मार्गाने भरपूर पैसे येतात आणि त्यामुळे तुमचं स्थिर उत्पन्न टिकतं तर तुम्ही हे समजून घ्यावं की देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती निश्चित आहे. कारण ज्यांना पैसे मिळतात पण ते टिकत नाहीत किंवा मग ज्यांना वारंवार आर्थिक अडचणी येतात त्यांनी हे ओळखलं पाहिजे की ते खरोखरच दुर्दैवी आहेत. हे कदाचित त्यांनी काही चुकीचं कृत्य केलं आहे किंवा त्यांच्या कृतींमध्ये काही कमतरता आहे ज्यामुळे देवी लक्ष्मी रागावली आहे. जर तुम्हाला वारंवार नोकरी बदलावी लागत असेल किंवा तुमच्या व्यवसायामध्ये स्थिरता नसेल तर हे कुठेतरी काहीतरी चुकीचं आहे याचं लक्षण मानलं पाहिजे. आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. क्रमांक 12, गोड वैवाहिक जीवन आणि प्रणय. मंडळी, समुद्रशास्त्रामध्ये काही चिन्हे दर्शवली असली तरी गोड वैवाहिक जीवन आणि प्रणय जीवनाच्या खऱ्या आनंदामध्ये एक विशेष स्थान ठेवतात. भाग्यवान पुरुष ज्यांचे त्यांच्या जोडीदाराशी संबंध सुसंवादी असतात ते बहुतेकदा खूप आनंदी वैवाहिक जीवन जगतात. असे लोक जीवनाचा प्रत्येक क्षण पूर्ण आनंद आणि समाधानाने जगतात. त्यांच्या आयुष्यात प्रेम आणि प्रणय कधीही कमी होत नाही. हे सूचित करतं की त्या व्यक्तीला केवळ संपत्तीच नाही तर खरा जोडीदार आणि भावनिक स्थिरता देखील मिळाली आहे.
जी कोणत्याही संपत्तीपेक्षा मोठी आहे. हा एक प्रकारचा राजयोग आहे जो मानसिक शांती आणि समाधान आणतो. मंडळी, आपण समुद्रशास्त्र आणि खोल जीवनावरील अनुभवांवरती आधारित भाग्यवान पुरुषांचे आश्चर्यकारक चिन्हे शिकलो. मी केवळ शारीरिक गुणांवरती चर्चा केली नाही, तर हे देखील समजून घेतलं की निरोगी शांत मन, स्थिर उत्पन्न आणि आनंदी वैवाहिक जीवन हे देखील नशिबाचे सर्वात मोठे लक्षण आहे. ही माहिती आपल्याला शिकवते की नशीब केवळ आपल्याला मिळालेल्या गुणांमध्येच नाही, तर आपल्या कृतींमध्ये, आपल्या विचारांमध्ये आणि आपल्या निवडींमध्ये देखील असतं. आपण आपल्या कृती आणि सकारात्मक विचारसरणीद्वारे आपलं नशीब बदलू शकतो. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि ती तुम्ही बारकाईने ऐकलीसुद्धा असेल. हे ज्ञान तुम्हाला तुमचं जीवन आणखी चांगलं बनवण्यास प्रेरणा देईल. मंडळी, जर तुम्हाला ही माहिती खरोखर आवडली असेल आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच असावा असं वाटत असेल तर तुम्ही कशाची वाट पाहत आहात? हा व्हिडिओ कृपया लाईक करा. हे तुम्हाला आणखी प्रेरणादायी व्हिडिओ तयार करण्यास हे मला प्रेरित करतं. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरांसोबत शेअर देखील करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.